काय चालू आहे मायलिकीच?
दूध पाजलं होती ना, घेऊ अजून थोडं. हा, थोडं पिते. हा, काय बघा, सकाळी दूध थोडं पिते, अर्धी चपाती खाल्लेली, भात पण खाल्ला नाही. हा? काय हिरीवारी हसून खेळून शिना उड्या मारून सारखं खायचं. आता उगाच बोलत पण नाही, काय नाही. काय त्याच्या
तरी नादी लागतंय, खेळतंय.
मग काय जाते ग? कुठे जाते?
ताई, मम्मी ध्यान होत.
मम्मीच द्या म्हणते.
तुला तुझ्या ज्योती मम्मी ध्यान होत नाही का? हा.
होतं ध्यान.
मग सुरशा बाप्पाला तू हुडकाय सांगत नाही का, घरी घेऊन या मम्मीला ये, सांगितलं का नाही?
सांगितलं ना.
सांगितलं पप्पा उठला का?
ज्योती मम्मी ध्यान होत नाही तुला? हा.
कशा पाहिजे होती मम्मी तुझी गेली घर सोडून? मला सांगा, या लेकराला काय कळतंय हा? किती तेच बारीक तोंड झालंय, चेहऱ्यावर त्याच्या काय म्हणजे ती वेदना बघून मस्त घालायची बारी आहे. एवढ्या बारक्या लेकराला सोडून जाणारी I, I कसली म्हणायची तिला. जाऊ दे, दादूकडे सोड, खेळू दे. खेळण्यात तर नादी लागते. जा दादापाशी खेळ जा. कसं जगायचं?
लय अवघड आहे जगायचं. जगायचं म्हणजे इतकं अवघड जगणं झालंय आता, बोलायच्या पलीकडचं झालं. काय बोलायचं? या वेळभर म्हणतोय माझी मम्मी कुठं काय.
मम्मीला त्याचं ध्यान नाही, त्याची आच नाही, ओढ नाही, काय देखील नाही.
कुठं हाय म्हणते, कुठे गेली सांग मला मम्मी. काय सांगू तिला, काय म्हणू तिला, कुठल्या तोंडाला सांगू? अगं लेकराचं तरी तोंड बघ कसं झालंय कसं नाही. सारखं हसून खेळून राहणार की लेकरू. हा, कुठं गेलाय म्हणून आज ती आम्हाला विचारायला लागलंय, माझी आई कुठं आहे, कुठे गेली या? काय सांगायचं आम्ही त्याला? काय ती उपाशी नाही ग. आम्ही आमचं कर्तव्य पूर्ण करतोया, जे काय करायचं ते सगळं आम्ही करतोया, तरी पण आम्ही कुठं तर कमी पडतोया.
कमी पडतोय म्हणजे शेवटी जन्म दिलेली आई ती आई असती. किती बी जीव लावा, सांभाळा, पालन पोषण करा, पण एक ना एक दिवशी तर लेकरू म्हणतं माझी आई.
काय कशावर मन लागणार आणि तिचं बोलणं म्हणजे काळजाला घर पडायची बोलायचं तिचं काळजाला घर पडायचं असलं बोलायला लागली. बाय उईशी सुद्धा दम काढ नाही, उईशी सुद्धा बोलायला भी नाही. तिचं तोंड बोलून बंद नाही. तिथनं जरी गेली तरी तिचं तोंड बंद नाही. तिचं एकच डोक्यात फिट झालं या घर घर. अगं काय न्यायचं आहे संग, सगळं खालीच राहायचं आहे. तू तर काय न्यायचे आणि मी तर काय घ्यायचंय संग, सगळं इथंच राहायचं आहे. पण कळना ना कसं राहावं, कुणाला कसं बोलावं. आम्ही घरात तुला घरातनं बाहेर काढायला आम्ही कारणीभूत कशा नाही. तू तीनदा आम्हा दोघालाच बोलतीया. आम्ही तुला घरातनं जा म्हणलं का भाऊजीला म्हणलं काढा घरातनं बाहेर. वाऱ्या कावराचा तुझी आपदा होतीया, तुझ्या संग आमची सुद्धा आपदा होतीया. आम्हाला त्या सगळ्या लेकराचं याड आहे. जाणती काय खाऊन शिना फिरून बसती ती या, जाणत्याला नाही होत ध्यान. पण ती आज आईवरलं लेकरू आहे, त्याला आई लागती या.
जाणत्याला ध्यान होत नाही, सकाळपासून तिला हुडकाय फिरतोय.
आता आले त्या पावसात भिजून भिजलेली कापड सुद्धा हडकू लावली ती. आता आली ती. कुठं म्हणून हुडकायचं हिला, कुठल्या वाटेने गेली, कुठं गेली, फोन केला उचलत नाही. बापाला फोन केला तर हिला किराळ लागतंय लगे. माझ्या कशाला बापाला फोन करताय? कुणालाच फोन करायचं नाही. सगळं हिच्या म्हणण्यानं वागायचं, हिच्या म्हणण्यानं चालायचं, मग बरोबर आहे. ही म्हणत तसं वागायचं. अगं थोडी तरी जा.
हे बघ, भांडण तिजन तिच्या नवऱ्याचं आहे, त्यांची त्यांनी त्या दोघांनी मिटवून घेऊ दे. आपल्याला काय ते संग भांडायचं नाही. तिनं तिचं तोंड बंद करून तिच्या तिच्या प्रपंचात सुखी राहावं. त्या लेकराच्या तोंडाकडे बघून तिनं तिच्या तिच्या घरी यावं.
तिचं तोंड बंद व्हायचं, तिचं तोंड, अरे अरे, तिचं तोंड बंद होत नसतं वा, तिचं तोंड बंद होत नसतं. तुम्ही काय जरी म्हणला तरी अजून पण तुम्ही चूक करताय.
अगं त्या लेकराकडे बघून तर तुला जरा थोडासा पाजूर फुटू दे, अजून बी चूक करताय म्हणजे.
मला माझं अंतकरण जळतं इथं. कसं सांगू तुम्हाला, आज तिला मी नसतं जवळ धरलं तरी पोरगी थांबली असती का इथं?
जवळ धरलं तरी झोपताना ती म्हणते की नाही माझ्या आईपाशी जायचंय, घरी जाताना येतंय मम्मी कुठे गेली विचारतय तीनदा, काय सांगायचं? हा
काय करू मी सांगा आता, तुम्हीच सांगा मी काय करू.
बघ कसं तोंडाकडे बघतय तुझ्या ती, पोटातला खडं कालवते तर कळत नाही व्हय तिच्या आईला बी. बारकं लेकरू आहे 2-3 वर्षाचं, या कसं सोडून जावं.
तर भाऊजीनं तर आण खाल्ली नाही सकाळपासून. फोन करतोय तर फोन सुद्धा उचल ना म्हणलं. हिचा एवढा रगीलपणा असतो काय? नाव घ्यायचं तर ढीर पडा नाही वैशी सुद्धा. एवढे कशाला हिला गुरबी पाहिजे नाही?
सगळ्याचा हिनं पाळणा केलाय.
हा, हिनं घरादाराचा पाळणा करून ठेवलाय पाक. काय कळ नाही हिला, इष्टीच्या पुढं काय कळ नाही. तू तर सांग, तर सांग.
करोडो रुपयाची इस्टेडी लेकर आहे ती, पण त्याला ती ती देणार ती ना.
सांग की मम्मीला झोपी म्हणा, ये म्हणा, कुठं असतील तिथनं घरी ये म्हणा, माझं ध्यान होतंय म्हणा. वाईट वाटतं व जे जे त्याच्या घरी जे जे ती चुकी राहावं, पण ह्यांचं एवढं भांडण एवढ्या थराला झालं असं मला सुद्धा वाटलं नव्हतं काय. पण ही ना तिचा दांडपणा सोडला नाही, भाऊजीनं जा म्हणलं. आता वैताग राग आल्यावर होत असतं, मी म्हणत नाही.
अगं नवरा आहे, नवरा घरातनं बाहेर काढल, पिशव्या भरून कपडे भरून फेकून देईल.
हा,
हिला कळाय पाहिलं होतं कसं जावं कसं नाही. त्यालाच म्हणली असती जात नाही, तू काय करतोय बघू, तर त्यानं काय केलं असतं? कळत नाही हिला.
ही म्हणती मला घरातनं बाहेर काढायला तुम्ही कारणीभूत आहे.
आम्ही त्याला सांगितलं आणि त्यानं तुला घरातनं बाहेर काढलं.
हे बघ, तुझ्या हातानं तुझ्या पायात धोंडा मारून घेतली, एवढं लक्षात ठेव. तुझ्या हातानं जे काय सगळं झालंय ते तुझ्या चुकीमुळे झालंय या, तुझ्यामुळे झालंय या. आम्ही ह्या कुठल्या ह्याच्यात दोषी नाही, आम्ही कुठल्या करण्यात नाही, तुझ्या पणामुळे एवढं झालंय. आज तू आम्हाला एवढा गुडघ्यावर आणून ठेवलंय या. काय तुला तेच करायचं होतं?
हे बघ, तू आम्हाला गुडघ्यावर आणत नाही ना, आम्ही काही गुडघ्यावर येत नाही. फक्त तुझ्या लेकराची आम्हाला किव येते, त्यामुळे तू माघारी ये म्हणतोय. काय 2 दिवस ती राहील तुझा नवरा उपाशी, पण तिसऱ्या दिवशी खाईल भाकर भूक लागल्यावर. त्यानं तर काय करावं, सकाळपासून दोघं पावसात फिरतोय.
गावात सकाळी गेलेली ती गुरं ढोरं लिकरू पोरं शाळेला गेली, ती चार गुरं मस्त पाच सहा गुरं, तिची शर्ट माझी शर्ट, लिकरू बघत बघत सगळं केलं या. ती सकाळी गेलेली, आता आली ती या. काय एक मन म्हणत असेल, काय काय वैरी चितत नाही एवढं मन चित्तय वाईट. तीनदा पोरगी म्हणते मम्मी कुठं आहे ग मम्मी, मम्मी कुठं आहे ग मम्मी. काय सांगू हिला मी, काय उत्तर देऊ? तुझी मम्मी कुठे गेली काय सांगू मी? लेकरू लय लय गोड आहे लेकरू, त्याचं कौतिक करून तेवढं थोडा लय म्हणजे लय गोड आहे. बस पाऊस येतोय म्हणलं घरात बस, दारा काढून तर पावसात सारखं घरातनं पळत यायचं. त्याला घरात बस म्हणाय सुद्धा कोण नव्हतं आज. एवढं मग आत्म्याला बेकार वाटत होत की का बाय अशी गेली आज लेकराला सोडून शेना. मी चुलती हाय, माझ्याच्यानं होतंय तेवढं मी केलं काय, पण तू असा लेकराचा हाल करू नको माणसांच्या पायात. तुला सांगते, नवऱ्याच्या पायात तू तुझ्या लेकराचा हाल करू नको.
तुझी तू ठरव आता तुला काय करायचंय. यायचंय का नाही यायचं? का जिरवायची आहे तुला आमची? तुला लेकराची जर माय यायचं असेल तर तू येशील.